3 वर्षापूर्वी उभारलेला हा LED plaza आता सोलापूरकरांचं एक आकर्षणाचं केंद्र बनला आहे.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
Solapur महानगरपालिकेने स्मार्ट सिटी योजनेतून rangbhavan चौकात जो हा LED plaza उभारलाय तो बरेच दिवस बंद होता. यातले सगळे LED panel खराब झाले होते. जवळपास 5.5 ते 6 कोटी रुपये खर्च करून Solapur महापालिकेनं स्मार्ट सिटी योजनेतून हा LED plaza उभारला आहे. मात्र याचं काम दुरुस्तीमुळं बंद होतं. नुकतंच महापालिका आयुक्त यांनी आदेश दिल्यामुळं इथल्या या LED प्लाझाचे सर्व LED panels दुरुस्त करण्यात आले आहेत. त्यामुळं हा LED plaza आता सोलापूरकरांचं एक आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. जवळपास 5.5 कोटी रुपये खर्च करून Solapur महापालिकेनं rangbhavan चौकात 3 वर्षापूर्वी उभारलेला हा LED plaza rangbhavan चौकातलं सध्या आकर्षण आहे आणि तो LED plaza सुरू झाल्यामुळे welcome to Solapur अशी सोलापूरकरांचं स्वागत करणारी अक्षरं या ठिकाणी सुरू झाली आहेत. सोलापुरातलं LED plaza आपण पाहतोय येस न्यूज मराठीच्या माध्यमातून. सध्या तरी या ठिकाणी welcome to Solapur अशीच अक्षर दिसत आहेत. लवकरच विविध प्रकारच्या जाहिराती या माध्यमातून आपल्याला दिसणार आहेत. Solapur शहरातील rangbhavan चौकात स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून सुमारे 5.5 कोटी रुपये खर्च करून उभारलेला हा LED plaza बऱ्याच दिवसापासून अंधारात होता. तो दुरुस्त झाल्यामुळे या ठिकाणी आता बऱ्यापैकी चौकाचं सौंदर्यीकरण वाढलंय असं म्हणायला काय हरकत नाही. Solapur शहरातील हा LED plaza. सोलापूरच्या सौंदर्यात या LED प्लाझानी भर घातली आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. मात्र तो वारंवार बंद पडतो, तो सुरू राहावा यासाठी Solapur महापालिकेनं दक्ष राहायला हवं.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.